नमस्कार. शेतकरी हवामान अंदाज तसेच कांदाविषयक माहिती तसेच शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आज आपण आंब्याबद्दल माहिती घेऊन आलो. आपल्या आंब्याला पाणी कशा पद्धतीने द्यायचे, तरी पाणी कशा पद्धतीने द्यायचे आणि तसे पाणी दिल्यानंतर एखाद्या वेळेस दुष्काळ जर पडला तर आपला आंबा तग कसा धरीन याबद्दल आपण सांगणार आहोत. तर शेतकरी मित्र, आपण हे पाहू शकता, हे सध्या आपले 2 वर्षाचे झाड आहे, 2 वर्ष कंप्लीट झाले त्या झाडाला, केसर आंब्याला. तर आपण पाहत आहात बघा, सध्या तो तौर निघलाय आणि प्रत्येक झाडाला तो हा निघायला लागलाय. हे पहा, ह्या झाडाला तोर निघलाय, प्रत्येक झाडाला तोर निघायला लागलाय. हे आपण पाहू शकता बघा, काही झाडे बारीक आहेत. हा, प्रत्येक झाडाला तोर निघायला लागला आहे. आणि त्या झाडाला आपण पाण्याचे नियोजन कसं करायचे, तर शेतकरी मित्र बघा, आपल्याकडे सध्या ड्रीप देखील अवेलेबल आहे, टाकलेला आहे आपण. ड्रीप देखील पाणी द्यायला आपल्याला जमतंय, परंतु आपल्याला ड्रीपने पाणी न देता आपल्याला या पद्धतीने आपल्या आंब्याच्या बागामध्ये काहीतरी आंतरपीक घ्यायचं. हा काही पहा, आपण इथं हे गेवडा पेरला आहे, आपण पाहू शकता शेतकरी मित्र, हा काय हे गेवडा पेरलाय, आताच पेरलाय. आणि हे गेवडा पेरल्याने काय होतंय आपल्या आंब्याच्या बागेला, कारण हे आपलं आंब्याचं झाड आहे का, हे आपलं आंब्याचं झाड, तर ह्या झाडाला, ह्या झाडाची हाईट ही सध्या 5 फूट आहे, 5.5-6 फूट आहे. तर शेतकरी मित्र, जितकी झाडाची हाईट तितक्या त्याच्यामुळे लांब गेलेल्या असतात, ज्या झाडाच्या आकाराने तितक्या हाईट प्रमाणे त्या झाडाच्या मुळे लांब गेलेल्या असतात. आणि आपण जर आंतरपीक असे इथं घेवडा घेतला, अगर हरभरा घ्या, काही पण घ्या, जेणेकरून ज्याला पाणी जास्त बसन त्या पिकाला असे आंतरपीक घ्या, म्हणजे याला कंटिन्यू आपण 15 दिवसाला पाणी देऊ. त्यामुळे काय होणार आहे, हे पूर्ण रान ओलं राहणार आहे आणि आंब्याला देखील पाणी भेटणार आहे. आपल्याला आंब्याला तर असं ऑलरेडी आपल्याला पाणी द्यायचंच आहे, कारण आपल्या आंब्याला तोर आलेला आहे आणि आपला आंब्याचा बाग, आंब्याचं पीक हे चांगल्यापैकी घेण्यासाठी आपल्याला पाणी कंटिन्यू द्यावं लागते. ड्रीपने दिलं तर आपल्याला नाही म्हटलं तरी 3 तास काय ना, 1 एकर मध्ये 3 तास पाणी सोडावं लागतं. 3 तास ते 4 तास पाणी सोडल्यानंतरच त्या पाण्याला भरपूर, त्या आंब्याला भरपूर पाणी होतं. आणि असे 2 एकर मध्ये जर सोडायचं झालं तर कमीत कमी 6 तास पाणी सोडावं लागते. तर शेतकरी मित्र, आपण आता हे 2 एकरचा बाग आहे, तर 2 एकरला 6 तास पाणी चाललं, तर असं आपलं भिजवायला हातपाटाने भिजवायचं असं झालं तर ह्याला साई 12 तास लागतात. परंतु त्याचा फायदा देखील तितकाच आहे शेतकरी मित्र, का तर ड्रिपने न पाणी सोडता आपण असं जर पाणी सोडलं तर आंब्याची झाडाच्या मुळ्या आहेत का, त्या मुळ्या लांबपर्यंत तिथली तिथंच जवळ न राहता ह्या ज्या मुळ्या लांबपर्यंत आतमध्ये येऊ शकतात, कारण मध्ये वल भरपूर असल्यामुळे मुळ्या ह्या पाण्याच्या शोधामध्ये लांब चालत असतात. त्यामुळे मुळ्या जास्त लांब जाणार आणि भविष्यात जर दुष्काळ पडला तर त्याच्या मुळ्या ह्या त्याच्या हाईटच्या पेक्षा 2 फूट जास्त लांब चालतात. त्यामुळे भविष्यात दुष्काळ जर पडला तरी आपल्या झाडाच्या मुळी ही लांब असल्यामुळे हे लांबला देखील पाणी खेचलं जातं आणि भविष्यात दुष्काळामुळे लांबलं पाणी खेचून त्याची ते झाड हे जिवंत राहण्याची जास्त शक्यता राहते, 100% शक्यता राहते. का तर लांबलं पाणी खेचल्यामुळे ते झाडाला अन्नद्रव्य हे भेटत, फक्त जवळचं पाणी संपून गेल्यानंतर लांबचं पाणी खेचलं जातं आणि लांब मुळ्या गेल्यामुळं मुळ्याची खोली देखील खाली जास्त वाढते आणि आतल्या साईडची जी वेल आहे ती आंब्याच्या झाडाला भेटली जाते. म्हणून आपण शेतकरी मित्र अशा पद्धतीने आपण आंब्याच्या झाडामध्ये गेवडा हरभरा सोडता, का तर हरभऱ्याला जास्त पाणी जमत नाही एक दोन, पण गेवडा हे असे आंतरपिकं घेतले ज्याला 15 दिवसाला कमीत कमी त्या पिकाला 6-7 पाणी लागते, असे पिकं जर घेतले तर आपल्या झाडासाठी खूप फायदेशीर आहे. ते बघा आपले शेतकरी मित्र, हे आपला 2 एकरचा आंब्याचा बाग आहे. 2 वर्ष कंप्लीट झाले, 2 वर्षे 2-3 महिने झाले, ते दिवाळीला 2 वर्ष झालेले, दिवाळीपासून पुढे आता ते 2-3 महिने आणि मस्तपैकी प्रत्येक झाडाला तोर यायला लागला शेतकरी मित्र. बघा म्हणजे आपल्याला हे गेवड्याचं उत्पन्न कमीत कमी या 2 एकर मध्ये नाही म्हटलं तरी 2 लाख रुपये, 1.5 लाख रुपयाचा गेवडा होईल आणि प्लस हे आपल्या आंब्याचं उत्पन्न म्हणजे आपला फायदा व्हायला लागला. आणि जे ड्रिपनी पाणी द्यायचे ते पाण्याची आपली बचत व्हायला लागली. ड्रिपनी न पाणी देता आपल्याला असं पाणी द्यायचे म्हणजे दोन्ही प्रकारे आपल्या दोन्ही कोणी आपल्या याला आंब्यामध्ये फायदा व्हायला लागला. मधला आंतर पिकं बी लाख 1.5 लाख रुपये उत्पन्न व्हायला लागलं आणि प्लस या आंब्याच्या झाडाचं उत्पन्न, पिकाचं उत्पन्न होणार आहे. ह्या वर्षी आपण पाहणार आहोत किती ते आपण पहा शेतकरी मित्र, मस्तपैकी झाडाला तोर निघायला लागलाय. हे पहा, हे तोर प्रत्येक झाडाला तोर निघायला लागलाय. अजून 8-10 दिवसामध्ये पूर्ण तोर निघाला जाईल. तर आपल्याला पूर्ण तोर 8 दिवसात 10 दिवसात पूर्ण तोर निघाल्यानंतर आपल्याला हा दुसरा व्हिडिओ आपण टाकू की आंब्याच्या झाडाला हे 2 वर्षाचं झाड असतानाच किती मस्तपैकी तोर निघाला आणि आंब्याला जवळजवळ आंब्याला नाही म्हटलं तरी 5 ते 10 किलो आंबा या वर्षी निघेल अशी अपेक्षा आहे. आणि हे झाड आहे शेतकरी मित्र 700, तर आपण ह्यातलं बारीक 100 झाड जरी सोडून दिलं तरी 600 झाड सध्या ऑलरेडी पिकाला.
येण्यासारखं आहे. तर शेतकरी असेच आपल्यासाठी ताजे व्हिडिओ, आपल्या आंब्याच्या फळबागाचे तसेच हवामान अंदाजे ताजे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ जर आपल्याला योग्य वाटलं तर आपला हा व्हिडिओ प्रत्येक आंब्याच्या शेतकरी ज्याला शेती करायची त्याच्याकडे हा फॉरवर्ड करा. म्हणजे त्या शेतकऱ्याला आंब्याची झाड बाग लावल्यानंतर मध्ये कसं आंतरपीक घ्यायचंय आणि मध्ये पाणी दिल्यानंतर किती फायदा होतोय हे आपल्याला दुसऱ्या शेतकऱ्याला देखील समजेल आणि ते शेतकरी देखील मध्ये आंतरपीक पाण्याचे घेतील. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल शेतकरी मित्रांनो सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.